ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश, बड़े बाबा को आदेश. ब्रह्मचैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या चिरंजीव समाधीचे पत्राचे काम फिटिंग चालू आहे. अशा पद्धतीनं पत्र फिट झालं चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की बाबाचे गडाचे काम चालू झालेले आहे. ज्या कुणी भाविक भक्तांना काही मदत सहकार्य करायचे असेल तर जरूर करा, कारण की बाबाच्या गडाला मदतची गरज आहे. अशा पद्धतीने बाबाच्या पत्राचे सावलीचे व काम झाले आहे. तरी सर्व पत्र बसवून फिट झाले आहे. आता फक्त पत्रांना जाळी बसवायची बाकी आहे आणि काही प्रमाणात झाडेही लावायचे आहे. ओम नमो आदेश.